तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपल्या आलू पराठेची प्लेट आलेली आहे. ही अहमदनगरची सुप्रसिद्ध भेळ आहे, जी की आपल्याला Airoli मध्ये देखील आता खायला भेटते. जर घनसोलीतल्या वडापावबद्दल आणि ह्या वडापावबद्दल कम्पेअर करायचं झालं तर घनसोलीचे प्रत्येक वडापाव अठरा रुपयाचे होते. हा पंचवीस रुपयाचा जम्बो वडापाव आहे. तुम्हाला हायली रेकमेंड करेन की तुम्ही दाबेली नक्की ट्राय करा. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? मी क्षितिज पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Safar Swaad आणि Samvaad. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत Airoli मध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल की Airoli एक रेसिडेन्शियल एरिया आहे, त्यासोबत इथे कॉर्पोरेट कंपनीज पण खूप आहेत. तर आज आपण Airoli चं street food एक्सप्लोअर करणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि जर शेवटपर्यंत पाहत असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही सबस्क्राईब केले की आम्हाला मोटिवेशन भेटतं आणि असेच अजून व्हिडिओ आम्ही बनवू शकतो. तर आता टाइम वेस्ट नको करायला आणि चला मग जाऊया street food एक्सप्लोअर करायला. तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत आपल्या पहिल्या लोकेशनला, जे की पद्माकर वडापाव. तुम्ही बघू शकता माझ्या मागे, हा खूप Airoli मधला फेमस वडापाव आहे, हायवेच्या शेजारी आहे अगदी आणि माइंड स्पेस बिल्डिंगच्या ऑपोजिट साईडला आहे. तर आता आपण इथे वडापाव ट्राय करणार आहोत, तर चला मग ट्राय करूया. भाई एक वडापाव. तर आपला वडापाव आलेला आहे, जसं की तुम्ही बघू शकता. आता हे टेस्ट करूया आणि बघूया कसा लागतो. वडापाव खूप छान आहे, त्याचं म्हणजे जसं तिखट पाहिजे तसं तिखट आहे आणि जी भाजीची चव येते ना ती खूप अप्रतिम लागते. हा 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 तर मित्रांनो, मी तुम्हाला वडापाव दाखवतो. वडापाव एक अगदी मोठा आहे, जम्बो वडापाव आहे. त्यासोबत त्यांनी सुकी चटणी, हिरवी चटणी आणि लाल चटणी पण टाकलेली. तर हा वडापावची प्राईस आहे ना पंचवीस रुपये आहे आणि अगदीच म्हणजे मोठा वडापाव आहे, त्याच्यामुळे खूप चांगला लागतोय. आपण वडापावचा एक घनसोलीचा व्हिडिओ देखील बनवला आहे लास्टवाला, जर पाहिला नसेल तर नक्की पहा. त्या व्हिडिओमध्ये इतके वडापाव ट्राय केले की आम्ही ठरवलेलं की आता वडापाव नाही खायचं एक महिना तरी, पण आता Airoli चा व्हिडिओ आहे आणि वडापावच फेमस होता इथलं सगळ्यात जास्त, तर ट्राय केला. आता ह्यांनी यांच्यासोबत मक्याचे ते पोहे देखील दिलेले आहेत. हम्म. जर घनसोलीतल्या वडापावबद्दल आणि ह्या वडापावबद्दल कम्पेअर करायचं झालं तर घनसोलीचे प्रत्येक वडापाव अठरा रुपयाचे होते. हा पंचवीस रुपयाचा जम्बो वडापाव आहे आणि ह्याच्यासोबत त्यांनी एक्स्ट्रा मक्याचे पोहे देखील दिलेत आणि मक्याच्या पोह्यासोबत खाल्ल्यामुळे ना ह्याची जी चव असते ना अप्रतिम लागते.
हम्म. ह्या वडापावला माझ्याकडून नक्कीच ग्रीन सिग्नल आहे. हा वडापाव मी संपवला होता आणि तुम्हाला भेटतो पुढच्या लोकेशनला, तोपर्यंत बघत राहा व्हिडिओ. तर मित्रांनो, आता आपण आलो आपल्या पुढच्या लोकेशनला, जे की नारायण भेळ सेंटर. आपण मगाशी वडापाव खाल्ला जे की ईस्टला होता आणि आता आपण भेळ खायला आलो जे की वेस्टला आहे, स्टेशनच्या अगदी समोर आहे. आता इथली गिली भेळ आपण ट्राय करूया आणि बघूया कसं लागतंय. आता एक ओली भेळ. तर आपली भेळ आलेली आहे, आता खाऊन बघूया कशी लागते. हम्म, भेळ अगदीच अप्रतिम आहे. जो मेवा आणि जे शेव वगैरे टाकले त्याचा जो कुरकुरीतपणा आहे ना, त्याच्यामुळे भेळ भारी लागते. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता त्यात काय काय टाकले. शेव टाकले, पापडी टाकले, त्याची वेगळी जाड शेव, बुंदी आणि हा फरसाणा आणि चणाडा, हे एवढं सगळं त्यांनी टाकले ह्या भेळमध्ये. आणि त्यांची जी चिंचेची चटणी आहे ना, एक नंबर आहे. जी तिखट चटणी होती ती पण छान होती. तर मित्रांनो, मला ही तुम्हाला भेळ दाखवायची आहे जवळून कशी आहे. तुम्ही बघू शकता याच्यामध्ये किती काय काय टाकलंय आणि जेवढं काय काय टाकलं ना ते सगळं छान लागतंय. ही अहमदनगरची सुप्रसिद्ध भेळ आहे जी की आपल्याला Airoli मध्ये देखील आता खायला भेटेल. आणि ही भेळ खायची असेल तर नक्की Airoli मध्ये या. ही भेळ तीस रुपयाची आणि माझ्याकडून नक्कीच या भेळसाठी ग्रीन सिग्नल आहे. तर मित्रांनो, आता मी ही भेळ संपवतो आणि तुम्हाला भेटतो पुढच्या लोकेशनला. चला मग. तर मित्रांनो, आता आपण आलो आपल्या पुढच्या लोकेशनला, जे की welcome sweets and snacks. आणि इथली मी ऐकले दाबेली खूप फेमस आहे, तर चला मग दाबेली ट्राय करूया. भाई एक दाबेली. तर आपली दाबेली आलेली आहे, जसं की तुम्ही बघू शकता. तर मी ही खातो. हम्म, भाई काय दाबेली आहे. त्यासोबत त्यांनी शेंगदाणे पण दिलेत. अप्रतिम आहे. मी तुम्हाला दाबेली आतून दाखवतो. तुम्ही बघू शकता त्यांनी त्यांची गोड चटणी वगैरे लावलं, परत आतमध्ये भाजी आणि कांदा वगैरे टाकला. जी दाबेलीची चव आहे ना, आंबट आणि गोड आहे आणि जरा तिखट लागते, त्याच्यामुळे खूप छान लागते ही. आणि जर सगळा जर खेळ असेल ना तो घीचा आहे. घी टाकल्यामुळे जी चव आली ना, एक नंबर आहे. तर ह्या दाबेलीबद्दल जर बोलायचं झालं ना, जे आतमधलं फिलिंग आहे आणि जे तूप टाकले ना त्यांनी वरून, त्याच्यामुळे ह्या दाबेलीला खरंच अप्रतिम चव आलेली आहे. आणि पाव पण त्यांनी असं एकदम कुरकुरीत केलं आहे, मस्त लागतं दाबेली.
मी जर तुम्ही इथे आला ना तर तुम्हाला हायली रेकमेंड करेन की तुम्ही दाबेली नक्की ट्राय करा. हे welcome sweet जे आहे ना, इथे वेगवेगळ्या प्रकारचे चाट्स वगैरे खूप काय काय भेटतं, पण मी तुम्हाला नक्की दाबेली एकदम हायली रेकमेंड करेन. तुम्ही आला इथे तर नक्की दाबेली खा. आणि ह्या दाबेलीला माझ्याकडून नक्कीच ग्रीन सिग्नल आहे. व्हिडिओ जर आत्तापर्यंत पाहत असाल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता मी दाबेली संपवतो आणि तुम्हाला भेटतो पुढच्या लोकेशनला. चला मग. तर मित्रांनो, आता आपण आलोत आपल्या नेक्स्ट लोकेशनला, जे की झंकार स्नॅक्स. हे सेक्टर एकोणीस Airoli मध्ये आहे आणि आम्ही ऐकले की सेक्टर एकोणीस Airoli मध्ये खूप असे खायचे ठिकाणे आहेत. तर इथे आपण ऐकले की पराठे त्यांचे खूप फेमस आहेत, तर त्यातलाच एक पराठा आपण ट्राय करणार आहोत. चला मग, हे एक आलू पराठा. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपल्या आलू पराठ्याची प्लेट आलेली आहे. ऐंशी रुपयाची किंमत आहे आणि एवढं फुल्ली लोडेड दिलेलं आहे त्यांनी. मला वाटतं एका जणाचं पोट आरामात भरेल याच्यात. त्याच्यामध्ये दोन पराठे येतात. तर आता आपण याची टेस्ट करून बघूया. हा गरम आहे खूप. हम्म. एकदम घरच्यासारखा आहे आलू पराठा यांचा. गरम असल्यामुळे मजा येते. त्यासोबत त्यांनी छोलेची भाजी देखील दिली. अप्रतिम आहे ही भाजी. छोले जेव्हा खातो ना तेव्हा छोले इतके सॉफ्ट आहेत, लगेच तुटत आहेत ते आणि विरघळत आहेत तोंडामध्ये. तर आता ही चटणीसोबत देखील खाऊया. जी नारळाची चटणी असते ना इडली वगैरे आपण खातो, तीच आहे ही नारळाची चटणी. खरं मजा यायची ना ह्या छोलेच्या भाजीसोबत येते. आपण सीवूडमध्ये देखील पराठा ट्राय केलेला, तो मला वाटतं मिक्स पराठा घेतलेला आम्ही. त्याच्यासोबत दही आणि लोणचं वगैरे आलेलं आहे. ह्याच्यासोबत हे खूप काय काय आलं आहे, चटणी, छोले बिले. मला तर खरं सांगायचं झालं तर या छोल्यामुळे खूप मजा येते. आणि जर टेस्टबद्दल बोलायचं झालं तर उत्कृष्ट आहे हा पराठा. आणि ह्यासोबतच त्यांनी लोणचं देखील दिलं आहे, ह्याच्यासोबत देखील मी ट्राय करतो. सॅलड देखील येतात. हम्म. लिंबूचं लोणचं आहे, मस्त लागतं. हा पराठा आणि ही जी चव आहे ह्यासाठी माझ्याकडून नक्कीच ग्रीन सिग्नल आहे. हा पराठा मी संपवतो आणि तुम्हाला भेटतो पुढच्या लोकेशनला. चला मग. तर मित्रांनो, आता आपण आलोत आपल्या नेक्स्ट लोकेशनला, जे की दीपाली पाणीपुरी सेंटर आणि इथली चाट खूप फेमस आहे. तर आपण इथलं दहीपुरी ट्राय करणार आहोत. चला मग.
तर आपली दहीपुरी आलेली आहे आणि ह्या गोल जे असतात ना पुऱ्या, त्याच्यामध्ये दहीपुरी दिल्या. आता मी खातो. पुऱ्या एकदम मस्त कुरकुरीत आहेत. मी जवळून दाखवायचं आहे तुम्हाला की तुम्ही बघू शकता त्यांनी कंजूसगिरी नाही केलेली, दही भरभरून टाकले, शेव भरभरून टाकले. पुरे एकदम कुरकुरीत आहेत. जो तिखट पाणी आणि गोड पाणी टाकलं आहे आणि त्याच्यासोबत जो म्हणजे शेव आहे त्याच्यामुळे ना मस्तच चव लागते. तर मित्रांनो, हे जे दीपाली फास्ट फूड अँड स्नॅ पाणीपुरी सेंटर आहे ते खूप फेमस आहे, ते खूप गर्दी असते. आता सध्या मी लेट आलो आहे त्याच्यामुळे जरा गर्दी कमी आहे, तरी पण तुम्ही बघू शकता किती लोक पाणीपुरी वगैरे खायला आलेत. आणि स्टेशनपासून अगदीच पाच मिनिटाच्या अंतरावरती आहे. आम्ही आधी पण वाशीच्या व्हिडिओमध्ये मला वाटतं शेवपुरी ट्राय केलेली, तेव्हा शेवपुरीला तोड नव्हती, ती शेवपुरी अप्रतिम होती. आता ही देखील चांगली आहे. ही जी दहीपुरी आहे ना ही खूप चविष्ट आहे आणि अप्रतिम आहे. पण जर प्राईस वाईज बघायचं झालं, ह्याची किंमत आहे साठ रुपये, त्याच्यासाठी मी याला नक्कीच येल्लो सिग्नल देईन, कारण साठ रुपये जरा मला प्राईस जास्त वाटते. आणि जर तुम्ही इथे आलात तर नक्की ट्राय करा, ट्राय करण्यासारखी आहे. आणि हे ट्राय करता करताच आम्हाला कळायला की राघवेंद्र फास्ट फूड करून आहे, तिथे पण वडापाव वगैरे खूप चांगला भेटतो. पण सध्या टाईम खूप म्हणजे जास्त झाले, दहा वाजून गेलेत, त्याच्यामुळे ते बंद झालेलं आहे. जर तिथे यायचं असेल तर नक्की लवकर या, लेट येऊ नका. आणि आता हे मी संपवतो आणि तुम्हाला नेक्स्ट लोकेशनला भेटतो. चला मग. तर मित्रांनो, आता आपण आलोत आपल्या शेवटच्या लोकेशनला आणि शेवटचं लोकेशन बोललं की तुम्हाला माहीतच आहे आपण गोड खातो. तर आता आपण आलो आहोत कसाटा रोल खायला आणि आता आपण ते ऑर्डर करूया. दादा, कोणता कसाटा रोल फेमस आहे तुमचे?
आपल्याकडे दादा चिकू आहे, मँगो आहे, पिस्ता आहे, मलाई आहे.
अ, एक काम करा ना, मिक्स द्या आम्हाला. तर आपली ही डिश आलेली आहे, त्यांनी सगळं कट करून दिलं आहे. आणि सगळ्यात पहिलं तर मी मलाई खातो. हम्म. हा जो कसाटा आहे उत्कृष्ट आहे. प्रत्येक जी बाईट आहे ना त्याला प्रॉपर चव येते. आता हा मँगोच आहे, मँगोची चव येते त्याला, पिस्ता, त्यानंतर चॉकलेट वगैरे सगळं दिलं यांनी. आणि हे काय असं मोठं दुकान वगैरे नाही, साधं आपलं एक ठेल्यासारखं आहे, पण इथला आईस्क्रीम अप्रतिम आहे. जर हा कसाटा तुम्ही जवळून बघायला गेलात तर हा पिस्ता आहे, हा मँगो आहे, त्याच्यानंतर हे जे ब्राऊन डार्क दिसतंय ना हे चॉकलेट आहे, परत मलाई आणि चिकू पण आहे, पण यातलं चिकू आणि ते मला समजत नाही, एवढं काय मी प्रोफेशनल नाही आहे शोधण्यामध्ये. पण कसाट्याच्या बद्दल जर बोलायचं झालं तर जे दूध वगैरे त्यांनी बनवलंय ना ते प्रॉपर चांगल्या क्वालिटीचं आहे असं वाटतंय आणि चव आहे जे आहे ना मस्तच येते.
आजचा हा जो स्पॉट होता शेवटचा, हा देखील माझ्यासाठी नक्कीच ग्रीन सिग्नल आहे. आपण जे बाहेर आईस्क्रीम घेतो ते असेच डायरेक्ट एम आर पीवर असतात. हे जे हे ग्रामवरती, हे शंभर ग्राम जर घेतलं तुम्ही तर पन्नास रुपयाला आहे, पण हे पन्नास रुपये वर्थ आहेत असं मला वाटतंय खाऊन. हे ट्राय करायला नक्की तुम्ही Airoli स्टेशनच्या जवळ या, बाहेरच आहे स्टेशनच्या. आणि जर Airoli स्टेशनला येऊन हे पदार्थ ट्राय केले तर आम्हाला नक्की इंस्टाग्रामवर टॅग करा. आणि व्हिडिओ आतापर्यंत जर बघत असाल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती शेअर. आतापर्यंत जर व्हिडिओ बघत असाल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. जे कोणते स्पॉट फिरलो आम्ही त्यातलं जे तुम्हाला आवडतील ते कमेंटमध्ये नक्की सांगा आम्हाला. आणि जर एखादा मिस जरी झाला असेल, मिस तर होणारच, कारण Airoli खूप मोठं आहे आणि आम्ही एवढं सगळं कव्हर नाही करू शकत एका व्हिडिओमध्ये, तर ते आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा की कोणते अजून स्पॉट्स कव्हर केले पाहिजेत. आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता मी संपवतो आणि भेटतो तुम्हाला थोड्या वेळात. तर मित्रांनो, हा होता आजचा आपला ऐरोलीचा व्हिडिओ. आज खूप स्पॉट जितके जमतील तितके कव्हर केले. Airoli इतकी मोठी आहे की एका दिवसात तर कव्हर करणं शक्य नाही, तरी जेवढे जमले तेवढे कव्हर केलेत. आता जे काही तुमच्या रेकमेंडेशननुसार जे स्पॉट राहिले असतील ते आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आत्तापर्यंत जर बघत असाल तर नक्की लाईक करा व्हिडिओला आणि चॅनलला तर सबस्क्राईब करा, मेहनत तर चालूच आहे. आणि आजचा व्हिडिओ इथेच समाप्त करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खा, प्या आणि चटपटीत राहा. Bye bye.